जय महाराष्ट्र. मी बार्शी शहर व तालुका सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की ओमदादा यांना भरघोस मताने विजय केल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. प्रत्येक गावात ज्या प्रकारे गल्लीत आणि बूथवर दादांना लीड राहिलेला आहे, त्या पद्धतीनं दादांचे जे कामाची पद्धत आहे की प्रत्येक फोन स्वतःहून घेणे व प्रत्येकाची अडचण समजून समोरच्याचं काम करणे, या बाबतीत तत्परता आणि दादानं जे कमवलेलं आणि जे महाविकास आघाडीचे जे आमचे प्रमुख तीन पक्ष व घटक पक्ष यांनी एकजुटीनं मिळून जे काम केले की मतभेद ह्यावेळेस कोणीही कमीपणा किंवा जास्त मीपणा किंवा मानतान न घेता प्रत्येकाने मनापासून स्वतःच्या खिशातलं तन धन मन लावून ह्यावेळेस काम केल्यामुळं हा सगळ्यात मोठा विजय आज आम्हाला शिवसेना खासदार साहेब या ओमदादा निवडून आल्याचे आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि इथून पुढं शिवसेना शहर प्रमुख म्हणून मी दादाचं ध्येय ठेवून प्रत्येक माणसाच्या कामाला मी इथून पुढं प्राधान्य देऊन प्रत्येक ठिकाणी मी जिथं मला अडचणीचा फोन येईल किंवा जिथं काय होईल त्यावेळेस मी दादा आणि मी संलग्न होऊन प्रत्येक माणसाचं एक कामाची पद्धत किंवा काम त्यांचं तडीस नेण्याचा मी दादामार्फत प्रयत्न करेल व जिथं घर आणि गाव तिथं शाखा ही आमचं येईल त्या आता इलेक्शनच्या दृष्टीनं ध्येय राहील की प्रत्येक गावात प्रत्येक गल्लीत आमची शिवसेनेची शाखा उभारण्याचं आम्ही 100% शिवसेना व युवासेना यांच्या माध्यमातून प्रयत्न 100% करणार आहे. उद्धव साहेबांच्या व आदित्य साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येईल त्या नगरपालिका, आमदारकी यासाठी आम्ही पूर्ण आता इथून पुढं बांधणीला आम्ही उद्यापासून तयारी करणार आहे. आणि ज्यांनी भरघोस मताने दादांना विजय केले त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.